Vijay Mallya म्हटलं की आपल्याला आठवतं की त्याच्या ब्रँडचं असलेलं एक स्लोगन, तो म्हणजे की किंग्स ऑफ गुड टाइम, म्हणजे अर्थातच किंगफिशर. किंगफिशर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ती म्हणजे IPLचं सीझन आणि IPLच्या सीझनमध्ये क्रिस गेल आणि RCBची जी टीम आहे त्यांची आलेली ॲड. अर्थातच किंगफिशर काय आहे किंवा किंगफिशर हा ब्रँड कशाशी रिलेटेड आहे याची वेगळी ओळख करून देण्याची काही गरज नाही. बट किंगफिशर या ब्रँडला तुमच्या आमच्या समोर ज्यानं बनवलं, ज्यानं पॉप्युलर केलं आणि या किंगफिशर ब्रँडमधनंच एक Kingfisher एअरलाईन Vijay Mallya यांनी चालू केली. बट या किंगफिशर एअरलाईनमध्ये मधल्या कालखंडात अमेरिका किंवा युरोपियन देश हे ज्यावेळेस फायनान्शियल क्रायसिसमधून जात होते त्यावेळेस भारतातील देखील काही कंपन्या होत्या की त्यांना या सगळ्या गोष्टी सफर करायला लागल्या आणि त्याचाच परिणाम म्हणजे किंगफिशर एअरलाईनला त्यांची जी कंपनी आहे त्याच्यातली मॅनपॉवर त्यांना रिड्यूस करायची होती. बट काही कारणांमुळे किंवा राजकीय व्यक्तींच्या सल्ल्यांमुळे त्यांनी ती कंपनी शटडाऊन केली नाही, ती कंपनीतून एम्प्लॉईला काढून टाकलं नाही, ले ऑफ त्यांनी केला नाही. त्याच्या मागचं कारण होतं की अनेकांचे जॉब त्यावेळेस धोक्यात होते, अनेकांचं जीवन त्या कंपनीवर, त्या कंपनीच्या जॉबवर डिपेंड होतं. आणि या सगळ्यात हा जो व्यक्ती आहे म्हणजे किंगफिशरचे जे ओनर आहेत ते म्हणजे Vijay Mallya, हे एका चक्रव्यूहमध्ये अडकत गेले. ते चक्रव्यूह म्हणजे जसं अभिमन्यूच्या बाबतीत तुम्हाला माहिती आहे की त्याला ते चक्रव्यूह भेदायचं कसं हे माहित होतं, पण त्या चक्रव्यूहमधून बाहेर कसं पडायचं हे त्याला माहित नव्हतं. आणि तशीच काहीशी गोष्ट झाली Vijay Mallya. विजय मल्ल्यांना पॉलिटिकल सपोर्ट म्हणा किंवा बाकी सगळ्या गोष्टींमुळे त्यांना बँकांकडून कर्ज तर मिळालं, बट ते कर्ज मिळाल्यानंतर ते वाढलेली जी एक्सेसिव्ह रक्कम होती ती त्यांना रिपे करणं पॉसिबल होत नव्हतं. त्यांनी घेतलेले काही चुकीचे डिसिजन असतो किंवा त्याला बरेच काही गोष्टी त्याच्यामध्ये पॉलिटिकल इन्व्हॉल्वमेंट आहे, त्याच्यामध्ये असणारे त्यांच्या बाकी बऱ्याच गोष्टी. आणि या सगळ्या गोष्टींमुळे ज्यावेळेस त्यांना ते रिपेमेंट करायची वेळ आली त्यावेळेस त्यांच्या कंपनी त्याच्यासाठी सक्षम नव्हती. बट या सगळ्यात Vijay Mallya यांच्यावर बोट येण्याचं कारण म्हणजे ही कंपनी म्हणजे Kingfisher Airlines ही कंपनी होती विजय मल्ल्यांची. आणि त्यानंतर Vijay Mallya त्यांनी किंगफिशर एअरलाईननी घेतलेलं जे लोन आहे किंवा त्यांच्या ग्रुपनी घेतलेलं जे लोन आहे त्याच्यासाठी Vijay Mallya गॅरंटर होते. आणि या सगळ्यातनं ज्यावेळेस की Vijay Mallya भारत सोडून बाहेर गेले त्यानंतर ते भारतात का परतले नाही आणि या सगळ्या गोष्टींमुळं इंडियन मीडियामध्ये Vijay Mallya यांचा चोर भगोडा असा बराच उल्लेख झाला. आणि ह्या पॉडकास्ट जर तुम्ही Raj Shamaniचा ऐकला तर Vijay Mallya यांनी इंडियन मीडिया किंवा मीडियातला काही असं सगळीच मीडिया चॅनल नाही बट अशी काही पर्टिक्युलर चॅनल आहे किंवा जे अँकर आहेत त्यांनी विजय मल्ल्यावर कुठलीच पडताळणी न करता किंवा कुठल्याच दोन्ही बाजूचा विचार न करता त्यांनी प्रचंड त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. आणि Vijay Mallya यांचं म्हणणं असं आहे की भारतामध्ये तुम्ही बिझनेसमन होऊ शकता पण एक अयशस्वी बिझनेसमन होणं हे प्रचंड मोठा गुन्हा आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला जेलमध्ये देखील जायला लागू शकतं. पण Vijay Mallya यांच्याच गोष्टी खऱ्या आहे का? Vijay Mallya यांची कंपनी बंद झाल्यानंतर किंवा Vijay Mallya यांच्या काही चुकीच्या डिसिजनमुळे अनेकांना सफर करायला लागलं. अनेकांची जी कुटुंबाच्या जॉबवर ज्या इन्कमवर चालत होती ते जॉब किंवा तो इन्कम त्यांचा बंद झाल्यामुळे अनेकांच्या फॅमिली डिस्टर्ब झाल्या. सगळ्यांसाठी जर इनडायरेक्ट कोणी रिस्पॉन्सिबल असेल तर तो म्हणजे Vijay Mallya. आणि त्यानंतर विजय माल्यानी आपल्या बड्डेची केलेली पार्टी, ह्या सगळ्या गोष्टींमुळे एक रॉंग नरेटिव्ह सेट झाला आणि इंडियन मीडियानं तर विजय माल्याला बदनाम करायचं काम केलंच, बट सामान्य जनतेच्या नजरेत देखील Vijay Mallya एक भारतातून पळून गेलेला एक अयशस्वी बिझनेसमन, त्याचबरोबर स्वतःचा चैनी जीवन जगणारा उद्योगपती ठरला, जो की ज्याला स्वतःच्या एम्प्लॉईची काहीच पर्वा नव्हती. बट Vijay Mallya यांच्या इंटरव्ह्यूमधनं अनेक गोष्टी क्लिअर होत आहेत. त्यांना जिथपर्यंत पॉसिबल होतं त्यांनी Kingfisher एअरलाईनला होल्ड करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी ती जी पेमेंट होतं किंवा त्या बाकी सगळ्या गोष्टी होत्या त्या त्यांनी रिलीज करण्याचा प्रयत्न केला. बट एका वेळेनंतर त्या सगळ्या गोष्टी त्यांच्या हाताबाहेर गेल्यामुळं त्यांनी हे डिसिजन घेतलं. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी भारतात परत येण्याचा का विचार केला नाही, तर त्याच्यावर त्यांना ज्यावेळेस Raj Shamani प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांनी सांगितलं, भारतीय संविधानानं भारतीय नागरिकाला जे अधिकार दिले त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही देशात जाऊ शकता, येऊ शकता. बट मला माझ्या बाबतीत असं झालं की मी इंडियामध्ये जर आलो तर मला परत वापस जायला पासपोर्ट मिळणार नव्हता. या सगळ्या गोष्टींमुळे मी भारतात येणं टाळलं. जे की मल्ल्यांचं जे उत्तर आहे तेही थोडं तुम्ही जर बघितलं की थोडं एक डिप्लोमॅटिक उत्तर होतं, त्याच्या मागे अनेक गोष्टी असतात. या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला जायचं नाही. विजय माल्यानी यांनी त्यांची स्वतःची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, जे की 9 वर्षापासून त्यांनी मीडियाला फेस केलं नव्हतं, कारण इंडियन मीडियाचा असलेला वेगळं रूप आणि या सगळ्या गोष्टीत Raj Shamani यांनी घेतलेला इनिशिएटिव्ह जो अनेकांनी विचारही नव्हता केला. इव्हन तुम्ही आम्ही काय इंडस्ट्रीमधले बरेच जे लोक आहेत त्यांनी देखील इव्हन विचार नव्हता केला. ती गोष्ट Raj Shamani याच्या दूरदृष्टीतून घडून आली. Raj Shamani त्याच्या जे त्याचं डिस्कशन किंवा ज्या तो जे पॉडकास्ट कंडक्ट करतो त्याच्यामध्ये त्याचं असणारं एक सौम्य संभाषण आणि या सगळ्या गोष्टींमुळं त्यानं जवळजवळ मेजॉरिटी जे टॉपिक आहेत जे गेल्या कित्येक वर्षांपासून तुमच्या आमच्या किंवा सामान्य जनतेच्या मनात जी प्रश्न होते ते प्रश्न त्यांना कव्हर करण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.